Hello friends, welcome to my channel Abhiras Collection. तुम्हाला मी सांगितलं होतं की गणपतीमध्ये मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. झिम्मा फुगडी बॅकग्राऊंड तुम्ही इग्नोर करा. आता मी आली आहे आईकडे. सो आता असाच पसारा असणार आहे. गणपती बाप्पाचं घर आहे. सो पसारा असणार, पसारा असल्याशिवाय मजा येत नाही. येस, आता आहे गणपती बाप्पा. आमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा असतो आणि फुल एन्जॉय करतोय. मोदक, मस्त मस्त जेवण, पुरी आणि भाजी, वरण भात, वडी. आता तुम्हाला रात्रीचा मेनू दाखवणार आहे, आमच्याकडे काय जेवण आहे. सो सकाळी तुम्हाला दाखवता आलं नाही मला. सो आता मी रात्रीचं तुम्हाला जेवण दाखवणार आहे. आणि आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी आता व्हिडिओ करून दाखवणार आहे झिम्मा फुगडी. आमच्या कोकणात कसं झिम्मा फुगडी खेळतात हे सगळं दाखवणार आहे. सो नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा एक छोटासा व्हिडिओ होता. हा आजचा एक पार्ट आहे झिम्मा फुगडीचा. तोच सेम आम्ही रिपीट उद्या करणार आहोत, पण थोड्या वेगळ्या व्हर्जनमध्ये. सो उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. 2 3 स्टार्ट.
आंबा रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो, झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला उठून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, माझ माझ गुलाल फेकितो, या या गुल्ला नाचाया, आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, बारीक मोत्या बिलवरा, बिजवराला भिडक्या, आम्ही बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू बापाला.
तो रस गळतो, आम्ही दोघी मार मार हात लाव.
काय आता काय दोन दोन बैलांची लागली जोडी कृष्णा भुईवर घेई तो लोळणी, कृष्णा भुईवर घेई तो लोळणी, धावत हा बोला.
काय ग? घे ना तू. कृष्णा भुईवर घेई तो लोळणी, कृष्णा भुईवर घेई तो लोळणी.
भुईवर घेई तो लोळणी, धावत आल्या यशोदा गवळणी, धावत आल्या यशोदा गवळणी,
धावत आल्या यशोदा गवळणी, धावत आल्या यशोदा गवळणी.
का रे बाबा लोळतो गोळतो, का रे बाबा लोळतो तो
का रे बाबा लोळतो गोळतो, का रे बाबा लोळतो गोळतो.
आकाशीचा चंद्र दे काढूनी, आकाशीचा चंद्र दे काढूनी.
आकाशीचा चंद्र दे काढूनी, आकाशीचा चंद्र दे काढूनी.
त्याची मला भिंगरी दे बनवूनी, त्याची मला भिंगरी दे बनवूनी.
त्याची मला भिंगरी दे बनवूनी, त्याची मला भिंगरी दे बनवूनी.
नाही तोच आळ घेऊ नको मुलारी, नाही तोच आळ घेऊ नको मुलारी.
नाही तोच आळ घेऊ नको मुरारी, नाही तोच आळ घेऊ नको मुरारी.
माणिक मोती मागावे श्रीहरी, माणिक मोती मागावे श्रीहरी.
माणिक मोती मागावे श्रीहरी, माणिक मोती मागावे श्रीहरी.
बस झालं, बस झालं, बस बस ना. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुंगुट शोभा शोभना, ऋणा चूर्ण वाळे चरणी घागुरा. जय देव जय देव मंगळमूर्ती वाती मंगळमूर्ती दर्शन माझे.
तुला पण बसव.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वर वर वंदना, सरतोंड वक्र तुंडा त्रिनेना, दास रामाचा वर्ताये सकला संकष्टी पावा.
राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, जय जय.
मंगलमूर्ती उंदीर मामा की, उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा.
योग तुझा घडावा, देह माझा पडावा.